सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आपली जिल्हा परिषद शाळा सादर करत आहे एक छोटंसं पथनाट्य, मुलींचे शिक्षण. मुलींच्या शिक्षणाचं महत्त्व त्यावेळेस खूप कमी होतं आणि तेव्हा सावित्रीबाई फुलेंनी जी काही म्हणजे सुरुवात केली अडीअडचणीतून, ते आपण थोडंसं दाखवण्याचा इथे प्रयत्न आपल्या शाळेतल्या जिल्हा मुलांनी, विद्यार्थ्यांनी केलेला आहे. आपल्या या पथनाट्यात जी भूमिका करत आहे त्या आहेत सावित्रीबाई फुले, नंतर ज्योतिबा फुले आणि ग्रामस्थ आहेत त्या गावाचे आणि मुली आहेत. हे आपलं छोटंसं पथनाट्य इथे आपण सादर करत आहोत.
मी सावित्री, खंडोजी नवसे यांची कन्या. खंडोजी नवसे व लक्ष्मीबाई यांची कन्या. 9 वर्षाचे असताना माझे लग्न ज्योतिबांशी झालं. मी सावित्री ज्योतिबा फुले झाले. माझ्या पतीने मला अक्षर ओळख देऊन शब्द वाक्यच नव्हे तर मोठे मोठे ग्रंथ माझ्या मार्गस्थ बनवले. आता मला कोणी अडाणी म्हणणार नाही. तुम्हालाही वाटते ना की तुम्हाला कोणी अडाणी म्हणू नये, म्हणूनच तर मी माझं शिक्षण माझ्यापुरतं न थांबवता ते सर्वांना दिले व द्यायला निघाले. यात मला खूप अडचणी आल्या. चला बघूया. अहो, मी वाड्यात चालले आहे मुलींना शिकवण्यासाठी बोलवायला.
ठीक आहे, तू जा, तुझ्यासारखे त्यांना पण शिक्षित कर.
अहो गोदा काकू, यशोदा काकू, चंपाताई, गंगूबाई, या ना हो इकडे.
काय ग सावित्री, काय काम काढलं?
तुमच्या मुलींना शाळेत शिकवण्यासाठी पाठवाल का?
नाही ग बाई, मी माझ्या मुलीला नाही पाठवणार.
शिकून काय होणार आहे? तिला तर आपल्यासारखीच चूल आणि मुलं सांभाळायची आहेत.
आमचे मालक आमच्या काठी घेऊनच पाठी लागतील.
अगं सावित्री, मुली शिकून काय इंग्रजी मॅडम होणार आहेत?
अगं माझे धनी तर मला घरातूनच हकलून देतील.
सावित्री, मी माझ्या मुलीला शाळेत पाठवणार नाही, नाहीतर माझे धनी मला झोडतील.
आई, जाते ना मी लिहायला, वाचायला, शिकायला. मला पुस्तक फार आवडतात.
हो, आम्ही पण जातो सावित्री काकू बरोबर लिहाय, वाचाय, शिकायला.
जा ग आजचा दिवस, मग घर मालक आले का ठरवू.
चला ग, मी तुम्हाला शिकवेन.
बसा, ही आपली शाळा आहे, मुलींची पहिली शाळा. अ अननसाचा अ.
अ अननसाचा अ.
आ आईचा आ.
आ आईचा आ.
ई इमारतीचा ई.
ई इमारतीचा ई.
ई लिंबूचा ई.
ई लिंबूचा ई.
उ उखलाचा उ.
उ उखलाचा उ.
ऊ उसाचा उ.
ऊ उसाचा उ.
आज आपण एवढेच शिकू. उद्या आपण याच वेळेस इथेच भेटूया.
हो सावित्री काकू, उद्या आपण इथेच भेटूया.
ही बघ, सावित्री आली.
या स्त्रीनं आमच्या घरातल्या मुलीबाळींना बिघडवलं, आमचा धर्मच बुडवला.
हो हो, हिने धर्म बुडवायचा, हिने घोर पाप केले.
काय हिने सांगितले, काय काय हिने सांगितले आमच्या मुले बालींना आणि चुकीच्या गोष्टी शिकवतात, त्यांनी त्या बिघडतील.
फेका दगड मारा, कारण ती पुन्हा करणार नाही.
आ तुम्हाला समजत का नाही?
शिक्षणाचे महत्व.
शिक्षणामुळे मनुष्य समजदार होतो.
शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे.
शिक्षणामुळे माणूस स्वावलंबी होतो.
शिक्षणामुळे चांगले बदल होतात. शिक्षणामुळे व्यक्तीची, कुटुंबाची, गावाची, शहराची व देशाची प्रगती होते.
स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तूच कैवारी. तुझ्यामुळे शिकते आहे आज प्रत्येक नारी. सोसून अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना. धन्य धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना. धन्यवाद.
सर बोल.